ग्रुप कलेढोण बोर्ड. दोनला आर्नव चव्हाण रेठरे बेलदरे. तीनला सरपंच अण्णा शेठ गाडगे पाचवर शारदा पाटील पुणे. चारला तुळजाभवानी प्रसन्न शंकर कदम विसापूर. पाचला आई उदगीर प्रसन्न ॲडव्होकेट अभिजित यादव कडेपूर. सहाला ज्योतिबा प्रसन्न आर्यन वल्लेकर सिद्धेश्वर कुरोली. सातला श्री विश्वविनायक प्रसन्न धीरज शेठ जगदाळे नांदगाव आणि आठला लक्ष्मी प्रसन्न सप्त हिंद केसरी माने फॅन्स क्लब बापगाव पुणे. हा या मैदानातला गडे क्रमांक अठरा एकोणीस ऐका ये बाळा.
एकोणीस ऐका. गडे क्रमांक या मैदानातील एकोणीस तास क्रमांक एक. माग गाड्या वळल्या. गडे क्रमांक एकोणीस तास क्रमांक एक शंभू महादेव प्रसन्न मदन पैलवान रेठरे. दोन ला आई उदगिरी प्रसन्न ॲडव्होकेट अभिजित यादव कडेपूर्व. तीनला गाड्या सुटल्या. सतीश उर्फ हरिभाऊ वासुदेव देशपांडे थोडा चचेगाव.
गाड्या सुटल्या. आठ सुटला या मैदानातला. आठ पळतोय. आठ मध्ये तीन गाड्या, तीन गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे हरण्या पलीकडे आदत किंग आहे. दोघात लढत सुंदर अशी गाडी पळतोय हरण्या आणि सर्जा. हा
गडे क्रमांक एकोणीस तास क्रमांक चार कुमारी राजलक्ष्मी बाजीराव साठे मा, बाजीराव माने घरणिकी. पाचला रणजित पाटोळे हिंगणगाव खुर्द. सहाला कैलासवासी भानुदास पांडुरंग देशमुख अमरापूर. सातला कुमारी Sanvi Shardul Chavan Mahalakshmi light house pump house Vadgaon Haveli. आणि आठला रणजित पाटोळे एका गावची एका मालकाची दोन आल्या.